तेल्हारा शहरात ईद ए मिलाद मोठ्या उत्साहात साजरी. जगाला शांततेचा व मानवतेचा संदेश देणारे इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित हजरत मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी तेल्हारा शहरातील जश्ने ईद मिलादुन्नबी जुलूस कमिटीच्या वतीने जुलूस मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर जुलूसमध्ये मुस्लिम समाजबांधव यांच्या वतीने विविध प्रकारचे आकर्षक देखावाची सजावट करण्यात आली होती. मक्का मदिना येथील खाना ए काबाची प्रतिकृती ही सर्वांची लक्ष वेधून घेत होती. सदर जुलूसची सुरुवात ही जामा मस्जिद येथून होऊन जुलूस हा शहरातील मुख्य मार्गाने मार्गस्थ होऊन अत्यंत शांततामयरित्या संपन्न झाला. सदर जुलूसचे ठिकठिकाणी शहरातील विविध पक्ष आणि सामाजिक संघटना यांनी स्वागत केले. जुलूसमध्ये मुस्लिम समाजाच्या लहान मुलं मुली यांची उपस्थिती उल्लेखनीय होती. जश्न ईद मिलादुन्नबी जुलूस कमिटीच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन पाटील साहेब यांचे स्वागत जुलूस कमिटीचे अध्यक्ष शेख मेहमूद कुरेशी व अन्सार अहमद कुरेशी यांनी केले. सदर जुलूसमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी निखिल पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन तेल्हाराच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सदर जुलूस यशस्वी करण्याकरिता तेल्हारा शहरातील मुस्लिम समाज बांधव व जश्न ईद मिलादुन्नबी जुलूस कमिटीच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.